ईश्वराबद्दल, आराध्य देवतेबद्दल पराकोटीचा प्रेमभाव ज्याचं भक्तीमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि जी भक्ती ज्यांच्या हृदयातून ओसंडून वाहत आहे अशा व्यक्ती म्हणजे सिद्ध संत सद्गुरू. आणि मग स्वतःच्या जवळपास येणाऱ्या, संपर्कात येणाऱ्या सर्वांना या प्रेमभावनेचा, या भक्तीचा प्रसाद देत ही मंडळी आपलं आयुष्य व्यतीत करत असतात. याच्या विरुद्ध तुम्ही आम्ही सामान्य जन जे असतो, आमच्या मनामध्ये ऐहिकाबद्दल पराकोटीचा प्रेमभाव असतो, जो मोहामध्ये, लोभामध्ये, अहंकारामध्ये परिवर्तित होत जातो आणि आपण अधोगतीला जातो. आपण ज्यावेळेला सद्गुरुचरणी, ईश्वरचरणी जातो त्यावेळेला ईश प्रेमाचा प्रसाद आपल्याला घेता आला पाहिजे, ती वृत्ती आपल्या हृदयामध्ये असली पाहिजे, हे आपल्या लक्षात येत नाही. आपण परत परत ऐहिकामध्येच गुंतत जातो आणि अडकतो.